नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामींची कृपा ही नेहमी तुमच्यावरती राहो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर ताईंनो आणि दादांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी कोणता असा एक उपाय करायचा आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये आपल्या घराची आहे ती वर्षभर भरभराटी होईल. तसंच गुढी उभारण्याची योग्य पद्धत कोणती, मुहूर्त हा कधी आहे, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चैत्र महिना आला की सर्वात पहिला सण म्हणजे असतो तो गुढीपाडवा. गुढीपाडव्याला सर्वांच्या दारावरती सुंदर गुढ्या उभारलेल्या असतात. सगळीकडे आनंदाचे उत्साहाचे वातावरण आपल्याला बघायला मिळतं. हिंदू नववर्षाची सुरुवात ही या दिवसापासूनच होते. सर्वजण सहकुटुंब सहपरिवार मिळून गुढीची पूजा करून ती दारात उभी करतात. मात्र गुढी उभारण्याची पारंपरिक पद्धत अनेक नववधू किंवा कुटुंबांपासून दूर राहणाऱ्या मुलांना माहीत नसते. तर गुढी पारंपरिक पद्धतीने कशी उभारायची ते आपण आता बघणार आहे. सर्वात अगोदर आपण गुढी उभारण्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात ते बघू. तर त्याच्यासाठी आपल्याला एक मोठी स्वच्छ अशी लांब काठी, धुतलेली काठी लागणार आहे. त्याच्यानंतर हळद, कुंकू, हार, फुले, दिवा, अक्षता, आंब्याची डहाळी, साखरेच्या गाठींची माळ, साडी, ब्लाऊज पीस, तांब्याचा कलश किंवा घरामधील तांब्या, रांगोळी आणि नैवेद्य हे सर्व साहित्य हे तुमच्याकडे असायला पाहिजे. तर गुढी उभारताना जी काही तुमचा जो काही गोंधळ उडतो तो गोंधळ तुमचा उडणार नाही. तर सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तर सर्वात अगोदर तुम्हाला काठी आहे ती काठी तुम्ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर काठीला हळद कुंकू लावून घ्या. त्यानंतर छान अशी साडी नेसवायची आहे. त्याच्यासोबतच साडीसोबतच ब्लाऊज पीससुद्धा जोडून घ्यायचा आहे, कारण गुढीला साडी नेसवणारी ही साडीसुद्धा नवीन असावी. त्याच्यानंतर काठीच्या टोकावरती तांब्याचा कलश आहे, तो कलश उपडा ठेवायचा आहे. त्याच्यानंतर कलशाला हळद कुंकू लावून घ्या. त्यासोबतच हार, साखरेची गाठी आणि आंब्याची डहाळीसुद्धा गुढीला घालायची. मग आपल्या दारावरती गुढी उभारायची. गुढी उभारल्यानंतर धूप, दिवा आणि अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. तसंच आपल्या गुढीच्या भोवताली छान सुरेख अशी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर घरामधील सर्वांना नमस्कार करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला गुढीला सुद्धा नमस्कार करून घ्यायचा आहे. गुढी कशी उभारायची आहे हे तर आपण बघितलं आहे, पण गुढी उभारताना सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे मुहूर्त. तर आता गुढीपाडव्याचा मुहूर्त हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे, त्यामुळे दिवसभरामध्ये सर्व शुभ काळ आहे. तरी देखील मुहूर्तावर केल्या जाणाऱ्या गोष्टींचं आपल्याकडे खूप जास्त असं महत्त्व आहे. त्यामुळे पारंपरिक रीतीने गुढी उभारताना मुहूर्त लक्षात घ्यायचा आहे.
आणि तसंच या वर्षीचे गुढीपाडव्याचे दिवसभरातील मुहूर्त हे असे आहेत की ब्रह्ममुहूर्त, विजय मुहूर्तसुद्धा आहे. ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4 वाजून 41 मिनिटांनी चालू होणार आहे, तो पहाटे 5 वाजून 27 मिनिटांपर्यंत आहे. विजय मुहूर्त हा दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी चालू होणार आहे, तो 3:19 पर्यंत आहे. आणि संध्याकाळचा मुहूर्त हा संध्याकाळी 6:30 पासून ते 7 पर्यंत आहे. आणि अभिजित मुहूर्त हा दुपारी 12 वाजून 1 मिनिटांनी चालू होणार आहे, ते 12:50 पर्यंत आहे. त्यामुळे ह्या मुहूर्तावरती तुम्ही गुढीपाडव्याची पूजा ही कधीही करू शकता. आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय काय करायचा आहे की त्या जेणेकरून आपल्या वर्षभर आपल्या घराची भरभराटी होईल. तर त्याच्यासाठी आपल्याला एक साधा सोपा उपाय करायचा आहे. तर तो उपाय आहे की असा एक उपाय आहे की त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, धान्य अन्नाची कमी भासत नाही, भंडारगृह हे आपले भरलेले राहतात आणि घरामध्ये आनंदी वातावरणसुद्धा राहतं. तसंच आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरणसुद्धा राहतं. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की या दिवशी कडुलिंबाच्या पानांचे किती जास्त महत्त्व आहे. तर म्हणूनच सर्वात आधी तर कडुलिंबाची पानं खाऊन दिवसाची सुरुवात करायची. त्याच्यानंतर गुढी उभारल्यावर विधिवत अशी पूजा करायची आहे. तसंच गुढीला अर्पित लिंबाची पानं आहेत ती गुढी काढल्यानंतर धान्यात ठेवायची आहेत. त्याने धान्यात कीटक लागत नाहीत आणि वर्षभर आपल्या घराची भरभराटी होत राहते. तसंच देवी अन्नपूर्णा आहे ते प्रसन्न राहते आणि धान्याची कमी कधीसुद्धा पडत नाही. तसंच कडुलिंबाचा उपाय म्हणजे पूजा केलेल्या या पानांमधून केवळ 2 पाने तिजोरी, गल्ला किंवा आपण जिथं पैसे ठेवत असतो तर पैसे ठेवत असलेल्या ठिकाणी ठेवायची आहेत. या धनात वृद्धी होते. तसंच आपली आर्थिक ज्या काही समस्या चालू आहेत किंवा ज्या काही अडचणी आहेत त्या आर्थिक अडचणीसुद्धा दूर होण्यासाठी मदत होते आणि वर्षभर पैशाची चणचण जाणवत नाही. आर्थिक समस्यासुद्धा आपल्या ज्या काही आहेत त्या सर्व आर्थिक समस्यासुद्धा दूर होण्यासाठी मदत होते. परंतु तिजोरीमध्ये ठेवत असलेली पानं ही पूजेत वापरलेली असावीत. झाडावरून सरळ तिजोरीत ठेवल्याने लाभ होण्याची शक्यता नसते. त्यामुळे आपण ज्यावेळेस कडुलिंबाचा डहाळा जो पूजेच्या वेळेस वापरतो तर तीच पानं आहेत ती पानं आपण तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. तसंच गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावरती वस्तू, दागिने करणं देखील अत्यंत शुभ आहे, कारण गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे. त्यामुळे या दिवशी खरेदी करून त्यांची पूजा केल्यामुळे आपल्या घराची भरभराटी होते. तसंच या दिवशी तुम्ही सर्व प्रकारची जी काही तुमची कामं आहेत किंवा जी काही शुभकार्य आहे ते तुम्ही या दिवशी करू शकता. तसेच एखाद्या घरामध्ये म्हणजे गृहप्रवेश करायचा आहे, नवीन घरामध्ये गृहप्रवेश करणं, किंवा एखादा नवीन व्यवसाय चालू करणं, हा हा दिवस एवढा शुभ असतो की या दिवशी ही सर्व कामं चालू केली जातात. तसंच सोने खरेदी करणं, नवीन कपडे खरेदी करणं या दिवशी अत्यंत शुभ आहे,
कारण हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असा सण आहे. या दिवशी अनेक शुभकार्य केली जातात. दारात गुढी उभारणं हे चैतन्य आणि मांगल्याचे प्रतीक.
गुढीपाडव्याच्या दिवशी घर घेणं, घरामध्ये गृहप्रवेश करणं, नवीन वस्तू घेणं किंवा ज्या काही सोनं आहे, सोनं खरेदी करणं, नवीन कपडे घेणं हे अत्यंत शुभ आहे. तसंच हा सण आहे तो नवीन कपडे घालून साजरा केला जातो. या दिवशी घरामध्ये सर्वत्र आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण असते. तर ताईंनो आणि दादांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, अशक्य ही शक्य करतील स्वामी.